आज इथं केडीसी बँक आमच्या गावामध्ये आहे हो, महाराष्ट्र बँक सुद्धा आहे, पण सामान्यांना पैसे मिळत नाहीत. माझ्यासारख्या उद्योजकाची फाईल त्या बँकांनी नंतरच्या काळात फेकून दिली, पण चेअरमन साहेबांनी ती माझी फाईल स्वीकारली. कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारी बँक म्हणून पुरस्कार मिळाला. मी 50 लाखाचं 2 उद्योगावर कर्ज घेतलं आणि आज माझा टर्नओव्हर 50 कोटीच्या वरती आहे. मला सांगायला अभिमान आहे. कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणारी बँक म्हणून पुरस्कार मिळाला आणि असा पुरस्कार मिळाला असताना दुसरी गोष्ट, या पुरस्काराबरोबरच आज इथं केडीसी बँक आमच्या गावामध्ये आहे हो, महाराष्ट्र बँक सुद्धा आहे, पण सामान्यांना पैसे मिळत नाहीत. माझ्यासारख्या उद्योजकाची फाईल त्या बँकांनी नंतरच्या काळात फेकून दिली, पण चेअरमन साहेबांनी ती माझी फाईल स्वीकारली आणि त्यामुळं मी 50 लाखाचं 2 उद्योगावर कर्ज घेतलं आणि आज माझा टर्नओव्हर 50 कोटीच्या वरती आहे. मला सांगायला अभिमान आहे. हे यशवंत बँकेमुळे झालेलं आहे. दुसरी आणखी गोष्ट, माझ्या दूध संस्थेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अनेक प्रकरणं केली. त्या प्रकरणामध्ये हप्ते वेळेवर भागवले म्हणून व्याज परतावा 29-29 हजार रुपये लोकांना मिळालेला आहे. हे यश आहे. आणि काय पाहिजे हो? यावर बोला ना. आज बँकेमध्ये ठेवी वाढल्या, कर्ज वाटप वाढलंय. बरं, कर्ज घ्यायला अनेक लोक आहेत हो, पण ते कर्ज परतफेड करणाऱ्याची गॅरंटी जी आहे ती चेअरमन साहेबांना सगळ्या भागातली माहिती आहे. आणि त्यामुळं आज बँक NPA मध्ये नाही, हे महत्वाचं आहे. अनेक बँका बघतात, प्रत्येक बँक आज बघितलं तर NPA मध्ये आहे, पण आमची यशवंत बँक NPA मध्ये नाही. म्हणून मी सांगितलं की या ठिकाणी आमची केडीसी बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल, त्यांच्याकडे ATM सेवा नाही. केडीसी कडे कुठे ATM सेवा आहे? नेट बँकिंग नाही, एवढ्या मोठी बँक. आणि ही मात्र ATM सेवा आहे, नेट बँकिंग आहे, सगळ्या आधुनिक सुविधा देण्याचा प्रयत्न चेअरमन साहेबांनी केलाय. अहो, 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत बँकेत.
अनेक अडचणी समजावून घेऊन ते प्रकरण कसं करता येईल हे सामान्यातल्या सामान्याला सुद्धा कर्ज देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यामुळे मला सांगायला अभिमान वाटतोय साहेब, तुम्ही जी जी प्रकरणं अण्णासाहेब पाटील महामंडळाची केलेली आहेत, त्या त्या ती जी मुलं आहेत गावागावातली ते आमच्यापेक्षा 30% जास्त आहेत. आणि त्यामुळं आज तुम्हाला एकाकी पाडायचा पुढारी लोक प्रयत्न करतायत, पण तुमच्या पाठीशी आम्ही आहे ना. ही निवडणूक आम्हीच हातात घेतलेली आहे. पुढारी एका बाजूला आहेत आणि सभासद एका बाजूला आहेत. होऊन जाऊन दे. 25 तारखेला तुम्हाला हे निश्चित चित्र दिसेल. 25 तारखेला तुम्हाला हे चित्र निश्चित दिसणार आहे. ह्यात काय तीळ मात्र खोटं नाही, लक्षात ठेवा. अहो काय आरोप, बुद्धिजीवी लोक आरोप काय करतात माहिती आहे का? घरापासून बँकेपर्यंत याला 17 लाखाचं डिझेल लागतं, 67 लाखाचं डिझेल लागतं. खरं वाटण्यासारखं आहे का सांगा? 5 वर्षामध्ये बँकेची गाडी वसुलीसाठी फिरली भागातनं, 5 तालुक्यात फिरती गाडी. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पैसे पुरवठा करण्यासाठी शाखावाईज गाडी फिरती, हे सांगितलं नाही. नुसतं 67 लाखाचं डिझेल लागलं एवढंच एका बाजूला सांगितलं आणि दुसरी गोष्ट लपवून ठेवायचा प्रयत्न केला. नोकर भरतीचा भाव केला, नोकर भरती केली, नोकर ह्यांनी केली का नाही? हे बी त्यात आहेत हो, हे बी त्यात आहे. खाल्ले बिले हो म्हणून आणि बाहेर आले ते म्हणतात जेवण बरोबर झालं नव्हतं. ही कुठली पद्धत? ही चुकीची पद्धत आहे मित्र हो. त्यामुळं बँकेचा कारभार जो आहे तो आज जिल्ह्यामध्ये कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये उत्कृष्टपणानं काम करणारी यशवंत बँक म्हणून तिचं नाव लौकिक आहे. तर मी आता जास्त बोलत नाही. तर या ठिकाणी आपण कबशी या चिन्हावर सर्वांनी शिक्का मारून प्रचंड बहुमतानं प्याले निवडून देऊया, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.